नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा इथे म्हणते, मदत मी केली आहे, मग माझ्यासाठी कौतुकाचे शब्द कधीच तुमच्या तोंडातून बाहेर नाही पडणार. तर आई म्हणतात, सीमा तू उगीच गैरसमज करून घेतेस. सीमा पुढे म्हणते की गैरसमज आणि मी असं म्हणून विचारते वरतोंड करून आईंना. आणि मग बघा, मी कोणाशी कसं वागायचं, काय वागायचं असं सतत तुम्ही लेक्चर देत आलाय तुम्ही मला, पण जाऊ देत, तुमच्याकडून काय कौतुकाची अपेक्षा करायची. तर आई म्हणतात, सीमा असं काही नाही आहे, तू केलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचं मी कौतुक करत आले आणि यापुढे सुद्धा मी कौतुक करत राहीनच, तुझ्यासमोर आणि तुझ्या पाठीसुद्धा. तुझं शिक्षण, तुझी नोकरी, तू कामाच्या ठिकाणी केले असलेला कमवलेला मान, तुझी कर्तबगारी याबद्दल नेहमीच मला तुझं कौतुक वाटत आलं आहे असं आई सांगतात आणि म्हणतात. आणि राहता राहिला प्रश्न भाऊंचा, तर सीमा म्हणते, आई हे तेच भाऊ आहेत ज्यांनी बाबांना फसवलं आहे. तर सीमा म्हणता सगळे सीमाला आई म्हणतात, बस सीमा असं म्हणून ओरडूनच बोलतात बरं का आता. आणि मग पुढे सीमा म्हणते, भाऊ कसे आहेत ते बाबांना कळलं पण तुम्हाला अजून नाही कळलेलं असं सीमा म्हणते. आणि म्हणते, अहो त्यांनी आणलेलं कुंकू तुम्ही घरात घेतलं? तर आई म्हणते, अहो अगं सीमा, आपल्या आईच्या आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी त्यांनी देवीला अभिषेक सांगितला होता आणि तो प्रसाद आणि कुंकू घेऊन ते आले होते, मग ते कुंकू नाकारून मी देवीचा अवमान करायला हवा होता का असं विचारतात त्या सीमाला. आणि सीमा लगेच म्हणते, मग ही गोष्ट तुम्ही बाबांपासून का लपवली? तर आई म्हणतात की मला सीमा कोणापासून काही लपवायचं नाही आहे, पण तू जरा समजून घे, प्रत्येक गोष्टीची जरा एक वेळ असते सीमा, आणि आता बाबांची मनस्थिती परिस्थिती आहे का हे सगळं समजून घ्यायची असं विचारतात ते. आणि मग म्हणतात, पण त्यांना हे सगळं करून त्यांना मनस्ताप व्हावा अशी इच्छा होती का तुझी? तर सीमा म्हणते, म्हणजे त्या माणसामुळे बाबांना मनस्ताप होतोय हे तुम्हाला मान्य आहे तर, असं विचारते ती आता. आणि मग पुढे त्या माणसाला मी का मान द्यायचा असं विचारते. तर सीमाला आई म्हणतात, त्यांचे आपल्यावरती ऋण आहेत म्हणून. आणि मग थांबवून म्हणतात सीमाला, सीमा हे बघ, भाऊंबद्दल बोलताना शब्द जपून वापर, त्यांचा मान ठेवून बोल, असं एकदा दोनदा नाही अनेकदा सांगितलंय मी तुला. मग सीमा म्हणते, मग? तर लगेच आई म्हणतात, इथेच तुझ्या जागी जर स्वीटी असती ना तर तिला एकदाही गोष्ट मला ही गोष्ट सांगावी लागली नसती असं म्हणतात. आणि म्हणतात, हाच फरक आहे तुम्हा दोघींमध्ये असं म्हणून आता दोघींची जागा दाखवून देतात बरं का आई सीमा आणि स्वीटीची. तर सीमा हळूच स्वीटीकडे बघते रागाने आणि स्वीटी मात्र आता उगीच माझ्यावर आल्यासारखं अशी गप्प उभी आहे तिथे. सीमा तिथनं रागानं निघून जाते. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, आईंचं म्हणणं बरोबर आहे का चुकीचं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता बघूया पुढे काय काय घडतंय ते. तर इकडे अनिकेत मितालीला म्हणत असतो, अगं काय सांगतेस काय मिताली, तुला हे सगळं माहिती होतं का? तर मिताली म्हणते की ऑफकोर्स अनिकेत, मी पैशांचा व्यवहार किती केअरफुली करते हे माहिती नाही का तुला? मग सगळी माहिती काढल्याशिवाय मी कशा सह्या करेन? मग अनिकेत म्हणतो, तू मला यातलं काहीच सांगितलं का नाहीस असं विचारतो तो. हे असे पैसे घेणं तुला यात काही चुकीचं वाटत नाही आहे का? तर मिताली म्हणते, त्यात चुकीचं काय आहे अनिकेत, वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे काय तुला माहिती आहे ना, बाबांचा जितका हक्क आहे तितकाच आमच्या तिघांचाही हक्क होता त्या जागेवर असं म्हणून सांगते. बाबांची त्याचा फक्त उपयोग नाही केला, आम्ही फक्त त्याचा उपयोग केला एवढाच फरक आहे. तर अनिकेत म्हणतो, बाबा त्या घराचा उपयोग करणार होते.
ते आणि आई तिथे राहायला जाणार होते. आणि मग मिताली म्हणते एकदम हे घर आहे ना राहायला, आणखीन कशाला पाहिजे दुसरं घर? तर अनिकेत म्हणतो हे तो डिसिजन त्यांचा आहे, शेवटी ते वारसदार होते त्या घराचे. तर मिताली म्हणते आणि मी वारसदार नाही आहे का असं विचारते अनिकेतला. आणि म्हणते मीही आधीची किल्लेदार आहे अनिकेत असं म्हणून बोलते. आणि जेवढा समीर दादा आणि मकरंदचा हक्क आहे तेवढाच माझाही हक्क आहे असं म्हणून सांगते. तर अनिकेत म्हणतो बरं हा व्यवहार सगळ्यांच्या कन्सेंटनं झाला असता तर माझं काही म्हणणं नव्हतं. तर आता मिताली म्हणते की माझ्या कन्सेंटनं झाला ना तुझ्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे, पण मकरंदने चिटिंग करून घेतलंय ते घर, त्याने फसवलं आईबाबांना असं अनिकेत पुढे म्हणतो. आणि असं असताना त्या घराचे पैसे घेणं मला तरी पटत नाही असं तो सांगतो. आणि आता मितालीचे डोळे मोठे झालेत बघा. आणि अनिकेत म्हणतो आज काय नवीन एक गोष्ट कळली, बोरतळचं घर परत विकत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत आईंचे आणि त्याच्यासाठी वर्षभरात 60 लाख रुपये जमा करणार आहेत. 60 लाख रुपये असं अनिकेत तिकडे म्हणतो. आणि मग पुढे म्हणतो समीर दादा पण काहीतरी पर्सनल लोनचं वगैरे विचार करत होता. तर मिताली म्हणते मग आपला काय संबंध आहे त्यात असं विचारते. तर अनिकेत म्हणतो काय संबंध म्हणजे, हे बघ मला असं वाटतंय की आपण आपल्या हिश्श्याचे 20 लाख त्यांना परत देऊन टाकूया असं आता सांगितलंय, तेवढीच त्यांना मदत होईल असं अनिकेत म्हणतो. तर मिताली म्हणते काय, are you out of your mind Aniket असं विचारते. तर अनिकेत म्हणतो हे एवढं सगळं कळल्यानंतर ते पैसे का ठेवायचे आपण? तर मिताली म्हणते हो ठीक आहे, मग एक ना तू काम कर, तूच इनिशिएटिव्ह घे या सगळ्यामध्ये, आधी समीरदादाकडनं 20 लाख रुपये आणून दाखव आणि मग मकरंदकडनं आणून दाखव. जर त्या दोघांनी तुला पैसे परत केले ना अनिकेत तर मी सुद्धा आपल्या हिश्श्याचे पैसे परत करेन, ओके असं म्हणून सांगते. आता अनिकेत विचारात पडला आणि तो म्हणतो हे बघ तुला चांगलंच माहिती आहे की मकरंद ते पैसे परत देणार नाही. तर मिताली म्हणते मी तर म्हणते की समीरदादासुद्धा पैसे परत देणार नाही, वरवर त्याला काही नाटक करू दे रे, पण आतून तोही सगळ्यांमध्ये सामील असणार आहे. अनिकेत म्हणतोय मला तसं वाटत नाही. तर मिताली म्हणते हो का, मग मला असं वाटतंय नोकरी असलेला किंवा नोकरी नसलेला कुठला माणूस 20 लाख रुपये ठेवायला नाही म्हणतो रे. त्याच्या आणि सीमावहिनीच्या रूममध्ये ते दोघं काय बोलतात हे आपण गेलोय का ऐकायला? तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, हे असलं चाललंय त्यांचं, अशा शब्दात मिताली बोलते. त्याला फक्त आईबाबांसमोर वाईट घ्यायचा नाही आहे पण पैसे मात्र हवेत असं आता मिताली म्हणते समीरबद्दल, ते पैसे मलाही हवेत असं सांगते. सो प्लीज की आता असं म्हणून ती गप्पच करते अनिकेतला. प्रेक्षकांनो मिताली जे काही बोलली ते काहीशी बरोबर वाटू शकतं ना, कारण समीर त्या पैशांबद्दल काहीच बोलताना दिसत नाही आहे. कमेंट करा की समीरने काहीतरी त्या पैशांबद्दल विचारलं पाहिजे. प्रेक्षकांनो इकडे दुर्गादेवी नारडा कसल्या तरी विचारात फेऱ्या मारतायत. त्यांनी घमंडेंना बोलवून घेतले केबिनमध्ये. घमंडे म्हणतो येस मॅडम. तर आता ना दुर्गादेवी म्हणतायत घमंडे तो किल्लेदारांचा मुलगा म्हणजे ज्यानं आपल्यासाठी काम केलं होतं, काय बरं त्याचं नाव? तर मकरंद किल्लेदार असं इकडे घमंडे सांगतात. येस त्याला बोलावून घे आजच असं आता सांगितलंय. घमंडे विचारतात कशाला मॅडम? तर दुर्गादेवी म्हणतात आम्ही जेव्हा एखादं काम सांगतो ना त्यावेळेला ते कामच करायचं, परत प्रश्न विचारायचे नाहीत, आम्हाला नको ते प्रश्न विचारायचे नाहीत असं सांगतात. कारण तुम्हाला पैसे प्रश्न सोडवण्याचे मिळतात, विचारण्याचे नाही असं सांगतात, लक्षात ठेवा. पुढे घमंडे लगेच म्हणतो सॉरी मॅडम, पण त्यांनी काय म्हणून विचारलं तर काय सांगू. तर दुर्गादेवी म्हणतात आम्ही कामाशिवाय कुणाला बोलवतो का घमंडे, त्याला सांग आमचं काम आहे, लगेच येऊन भेट. आता दुर्गादेवींचं काय काम असेल या मकरंदकडे, बघत राहूया प्रेक्षकांनो, त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कळेलच आपल्याला लवकरच. तर आता इथे घरात ना सगळीजणं जेवायला बसलेत, स्वीटी, बाबा, शमिका, मिताली, आई एकमेक आई सगळ्यांना वाढतायत, अजून वाढू का कोशिंबीर. आणि मग मिताली सांगते आई मला पण खूप छान झाली आहे कोशिंबीर. तर आई म्हणतात हो ना घे असं म्हणून, thank you असं म्हणून लगेच मिताली म्हणते. तोपर्यंत आईचा फोन वाजतोय प्रेक्षकांनो, आई लगेच तो फोन उचलायला जातात. फोन कुणाचा आहे तर सीमाने आता आईंना फोन केला आहे. ती म्हणते, आई म्हणतात हॅलो बोल सीमा. तर सीमा म्हणते आई तुम्ही घरी आहात ना? तर आई म्हणतात हो घरीच आहे, का गं? सीमा म्हणते फोनवर एक प्रॉब्लेम झाला आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता सानूच्या स्कूलमध्ये जा. तर आई म्हणतात सानूच्या शाळेत प्रॉब्लेम झाला आहे, काय झालं आहे असं विचारतात. मग सीमा तिकडनं काय प्रॉब्लेम आहे तो सांगते. ती म्हणते अहो आत्ता सानूच्या स्कूलमधून फोन आला होता, त्यांच्या स्कूल बसचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, ते म्हणाले होते की तुम्ही तुमच्या मुलीला पिक करा, मी नेमकी कामामध्ये बिझी आहे आणि समीरसुद्धा कुठेतरी बाहेर आहे असं म्हणाला. तर आई म्हणतात हो अगं आत्ताच गेला आहे समीर. तर सीमा म्हणते तुम्ही जाऊन जरा पिक करा ना शाळेतून. तर आई म्हणतात तिला शाळेतनं पिकच करायचं आहे ना, तर मी जाते. स्वीटी म्हणते तेवढ्यात मेरा हो ही गया है, मैं जाती हूँ सानू को पिकअप करने के लिए. तर सीमा अगं स्वीटीला पाठवते मी. तर सीमा म्हणते नाही नको. मग आई म्हणतात का गं? तर त्याच्यानंतर सीमा म्हणते तुम्हाला माहिती आहे ना शाळेचे रूल्स किती स्ट्रिक्ट आहेत, ते अनोळखी माणसांबरोबर ते मुलांना नाही पाठवत, त्यात स्वीटी अजून एकदाही स्कूलमध्ये गेली नाही आहे तिच्या, त्यामुळे तिच्याबरोबर नाही पाठवणार, सो प्लीज तुम्ही जा ना. मग आई म्हणतात अगं कसं नाही, सगळे जेवायला बसले होते, मी वाढत होते सगळ्यांना, तू एक काम कर ना शाळेत फोन करून सांग की सानूची स्वीटी काकू तिला न्यायला येणार आहे म्हणून. मग सीमा म्हणते आई तुम्ही जेवायला बसला नाही येत ना, मग तुम्ही जा ना, कशाला उगीच मधल्यामध्ये उपद्व्याप करायचा. आणि हे बघा आधीच स्कूलमध्ये गोंधळ उडाला असेल, त्यात जर निरोप नाही पोचला तर सानूला उगाच वाट बघत बसावी लागेल. तेव्हा आई तुम्हाला तेव्हा जायचं नसेल तर सांगा, मी बघते काय करायचं ते असं सांगते, आणि तुम्ही बसा घरी जेवणं वाढत. कशी बोलते बघा प्रेक्षकांनो सीमा, सकाळी हीच सीमा भांडत होती आणि आता सानूला आणायला जावं म्हणून कशी मागे लागले बघा. तर आई म्हणतात तसं नाही, मी जाते म्हणून शाळेत, तू नको काळजी करू. तर आता आईने घरात सांगितलं. शमिका म्हणते मावशी तू थांब, ए मितुताई तू कार काढ, आपण ना सानूला घ्यायला कारमधून जाऊ. तर लगेच मिताली म्हणते आयडिया छान आहे गं शमू, पण आपलं अजून जेवण व्हायचं आहे आणि गाडीमध्ये पेट्रोल पण नाही आहे, पेट्रोल पण भरावं लागेल, तेवढा वेळ आहे का आई आपल्याकडे असं विचारते. मग लगेच आई म्हणतात नाही गं नको गं, बस नाही म्हणून आधीच सानू गांगरून गेली असेल बिचारी, त्यातनं शाळा सुटली की ना त्या गर्दीमध्ये खूप गाड्यांची गर्दी होते, त्यापेक्षा मी पटकन रिक्षा करते आणि घेऊन येते तिला, तुम्ही सावकाश जेवा. तर स्वीटी म्हणते की आई मी पण येते तुमच्याबरोबर. तर आई म्हणतात अगं जेव आरामात, पाचच्या सगळं आवरायचं पण आहे ना जेवल्यानंतर, घ्या तुम्ही आवरून मी जाते. स्वीटी म्हणते आई अभी तक आपने खाना नाही खाया. तर इकडे आई म्हणतात त्यात काय एवढं, मी सानूला घेऊन येते आणि मग जेवते, आत्ता काय महत्त्वाचं आहे तर सानूला शाळेतून वेळेवर आणणं, येते मी असं म्हणून आता आई निघून गेल्या. जेव्हा तुम्ही अनामत वगैरे सांगतात, बाबांना सांगतात अहो सावकाश होऊ दे तुमचं, मी आले सानूला घेऊन असं सांगतात आणि बाबा पण मान डोलवतात. आणि आता प्रेक्षकांनो आई गेलेल्या आहेत सानूला आणायला. तर तिकडे मकरंद पोचलाय दुर्गादेवींच्या ऑफिसमध्ये. घमंडे मकरंदला घेऊन आलेत आणि आता दुर्गादेवींपुढे मकरंदचा ॲटिट्यूड वेगळाच आहे. मकरंद साहेब या दुर्गा मॅडम यांनीच तुम्हाला भेटायला बोलवलं असं घमंडे सांगतात, बसा ना तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर मकरंद अगदी दाबात रुबाबात खुर्ची वगैरे तिथली बाजूला काढतो आणि बसतो. आणि मग दुर्गादेवी म्हणतात त्या मकरंद किल्लेदार चहा कॉफी काही घेणार का? तर मकरंद म्हणतो नाही नको, मला फोन करून बोलवलं म्हणून मी इथे आलो, जे काही काम आहे ते सांगा पटापट, फार वेळ नाही आहे माझ्याकडे असं मकरंद अगदी रुबाबात सांगतो. तर दुर्गादेवी हसतात आणि म्हणतात हा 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 अच्छा, या आम्हाला माहिती नव्हतं की तू एवढा बिझी आहेस म्हणून, असं आता टोमणा मारतात बघा. आमच्या माहितीप्रमाणे तू कुठे नोकरीही करत नाहीस असं आता त्याच्या जखमेवर मीठ सोडतात बघा. आणि घमंडेंना काय विचारतात दुर्गादेवी, नोकरी नसलेला माणूस असा असून नसून किती बिझी असणार घमंडे? तर घमंडे म्हणतात फार नाही मॅडम, मी तर म्हणतो की रिकामेच असतील असं म्हणून आता म्हणजे घमंडे पण बोलतात. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात सी घमंडे तर म्हणतात तुझ्याजवळ वेळच वेळ आहे म्हणून, तर तुम्ही जस्ट इन्सल्टिंग मी असं म्हणतोय मकरंद. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात नो नो, आम्ही कधीही कुणाचा इन्सल्ट करत नसतो बच्चा असं म्हणून हाक मारतात. म्हणतात आम्ही फक्त सत्य परिस्थिती सांगतो, बट समहाऊ पण सगळ्यांना ते आम्ही इन्सल्ट करतो असं वाटतं, कुणास ठाऊक असं आता बोलतायत त्या. आणि बघा कशी बोलायची पद्धत. आणि आमच्या माहितीप्रमाणे तू दिल्लीत असताना सुद्धा शेवटची नोकरी केली होतीस राईट असं म्हणून विचारतात. आता मकरंद त्यांच्याकडे बघत राहिलाय बरं का, सगळीच माहिती त्यांनी गोळा केली. मकरंद हो म्हणतो. त्यानंतर तू तुझ्या बायकोला घेऊन इथे पळून आलास, लग्न केलंस, या सगळ्या गोष्टी आता दुर्गादेवी सांगतायत. रस्त्यावरती राडे केलेस, घरात राडे केलेस असं आता म्हणतात त्यावरती मकरंदला. आणि परत म्हणतात बट नोकरी नाही केलीस तू, अजूनही नोकरी नाही केलेलीस असं परत एकदा सांगतात राईट. तर मकरंद म्हणतो मला एक कळत नाही आहे, तुम्हाला काय करायचं आहे असं विचारतो तो. माझं लाईफ आहे सो मला हवं ते करीन मी, तुम्ही काय माझ्याकडे म्हणजे मला टाईमपास म्हणून बोलवलेत का? तर माझ्याकडे अजून गोष्टी आहेत चांगल्या करण्यासाठी. तर दुर्गादेवी म्हणतात माझ्याकडे सुद्धा तुझ्यासाठी एक चांगली गोष्ट आहे बच्चा असं म्हणून म्हणतात. आता काय चांगली गोष्ट असेल मकरंदसाठी, तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो? मकरंद विचारतो म्हणजे. तर त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात तुझ्यासारख्या क्वालिफिकेशन असलेल्या माणसाला नोकरी मिळत नाही किंवा मिळत असूनसुद्धा तू ती नोकरी घेत नाहीस असं म्हणतात बरं का इकडे. म्हणजे हे जरा म्हणजे कळत नाही आहे मला नीटसं. तर इकडे एक तर तुम्ही काय आमच्याकडे नजर ठेवून आहात का आमच्यावर असं मकरंद विचारतो. तर दुर्गादेवी म्हणतात बच्चा बिझनेस करत असताना आपल्या जवळचा आणि लांबचा दोन्ही माणसांवर नजर ठेवावीच लागते, नजर ठेवून असणं हे फार महत्त्वाचं असतं असं सांगतात त्या. तर मकरंद विचारतो ऑल राईट असं म्हणतो. तर ते म्हणतात ऑफकोर्स. मग मकरंद विचारतो मग तुमच्या दृष्टीने मी तुमच्या जवळचा आहे की लांबचा आहे?
तर दुर्गादेवी म्हणतात मकरंदला की तोच डिसिजन घेण्यासाठी आम्ही तुला आज इथे बोलवलं आहे बच्चा असं म्हणून. आता दुर्गादेवींचा डिसिजन नेमका काय असेल ते बघत राहूया. तर इकडे आई आल्यात आणि आता म्हणताय देवा काय मरणाचं गरम होतंय गं बाहेर. तर स्वीटी पाणी आणून देते, बापरे बाप खूप ऊन आहे. स्वीटी म्हणते बरं आई तुम्हाला रिक्षा मिळाली ना असं विचारते. तर आई म्हणतात हो मिळाली रिक्षा, रिक्षा मिळाली गं, पण काय आहे ना मला शाळेत पोचेपर्यंत उशीरच झाला होता गं. बिचारी सानू गं एकटी बसली होती त्या टीचरच्या ऑफिसमध्ये आणि मला बघितल्यावर अशी धावत आली आणि बिलगली ना मला एकदम. आजूबाजूला अजून 2-3 मुलं होती, नाहीतर भोकाड पसरलं असतं तिने असं म्हणतात. आणि म्हणतात स्वीटी पण म्हणते बिचारी. तर आई म्हणतात हे आत्ताच आहे तुमचं सगळं, आमचं बरं होतं बाबा, अगदी घराशेजारी शाळा असायची. सानू कुठे गेली आहे? तर स्वीटी म्हणते ती रूममध्ये बसली, आल्या आल्या AC लावून बसल्यात मॅडम. तर आई म्हणतात आत्ता उन्हातनं आले लगेच ACमध्ये जाऊन बसले ना तर सर्दी होईल तिला. तर स्वीटी म्हणते आई मी थोड्या वेळाने जाऊन बघते असं म्हणते. आणि मग काय पसारा आल्या आल्या केला या पोरीने, बूट इकडे, ते सॉक्स इकडे, बॅग इकडे. तर स्वीटी म्हणते आई ते सगळं मी आवरते द्या. तर आई म्हणतात अगं हो पण डबा खाल्लाय का ते बघ. तर स्वीटी म्हणते की हो. तर आई म्हणतात नाही तर आजी चांगला दहीभात कालवून देईन तुला, तू जेवलीस का असं विचारतात. तर स्वीटी म्हणते हो जेवले मी आणि सगळं आवरूनसुद्धा झालं आहे. आणि म्हणते आई लेकिन आप चीज एक भूल रही है असं स्वीटी म्हणते, तुम्ही अजून जेवला नाही आहात. तर आई म्हणतात हो हो राहूनच गेलं माझं जेवण. तर आई म्हणतात लगेच स्वीटी म्हणते तुम्ही इथेच बसा मी जेवण घेऊन येते. तर आई म्हणतात अगं मी घेईन माझं माझं. स्वीटी म्हणते आई मैं आपके लिए खाना गरम करून आणती हूँ आणि आपने आज जो कोशिंबीर बनाई होती ना वो इतनी अच्छी झाली होती की आम्ही सगळ्यांनी संपवली ती, मी तुमच्यासाठी आता फ्रेश कोशिंबीर बनवते. आई म्हणतात अगं कशाला, काय हरकत नाही, कोशिंबीर नसली तर काही बिघडत नाही. तर स्वीटी म्हणते की तुम्ही माझं ऐकणार नाही आहात का, मी आणते, तुम्ही बसा असं म्हणून सांगते स्वीटी आणि कोशिंबीर करायला जाते बरं का. तर आईना डबा खाल्लाय का बघतात सानूने, तर डबा सगळा संपवला आहे असं कौतुक करतात. आता प्रेक्षकांना पुढे एक मजा आहे बघा, मजा म्हणजे तशी मजा नाही आहे पण बघा स्वीटी इकडे सुरी घेते, बाऊल वगैरे घेते कोशिंबीर करण्यासाठी, छान टोमॅटो धुवून घेते मस्तपैकी असं. आणि टोमॅटो ना ती चिरायला बघते आणि टोमॅटो कोणी हातावर चिरतं का, तर ती हातावर चिरायला बघते आणि चुकून सुरी ना तिच्या हातावर जाते आणि ती जोरात किंचाळते आ असं म्हणून. आणि मग आई म्हणतात स्वीटी काय काय झालं गं असं म्हणून आईसुद्धा धावत आतमध्ये जातात. तर स्वीटी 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 रक्त आलेलं आहे भरपूर तिच्या हातातून. तर आई म्हणतात अगं केवढं रक्त येते तुझ्या हातातून. स्वीटी फुफू करत असते तिकडनं. आई म्हणतात मग काय झालं? तर स्वीटी म्हणते मी कोशिंबीरसाठी टोमॅटो कापत होते तर हाई कट गया, म्हणजे माझा हात कापला. तर आई म्हणतात अगं मी सांगत होते ना नको करूस कोशिंबीर, कोशिंबीर नसती तर काय फरक पडला असता का? तर स्वीटी म्हणते पण तुम्ही अजून जेवला नव्हता ना. तर लगेच आई म्हणतात अगं मी नंतर जेवले असते, थांब आधी हळद लावते त्याच्यावर. त्या हळद लावायला जातात तर बघतात ती जखम जरा जास्तच दिसते, किती रक्त वाहतंय. मग आई म्हणतात अगं हळदीपेक्षा ना आपण ना औषधच लावायला पाहिजे याच्यावर. तर इकडे मकरंद विचारतो दुर्गादेवींना नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर दुर्गादेवी म्हणतात आम्हाला असं म्हणायचं आहे की बरेच दिवस तू नोकरी शोधतोयस आणि म्हणजे असं त्या थांबतात आणि आम्ही असं त्या विचार करतच बोलतायत आणि आम्ही एका स्मार्ट कॅन्डिडेटच्या शोधात आहोत असं त्या म्हणतात. तर मकरंद म्हणतो मग? तर दुर्गादेवी डायरेक्टली काय म्हणतात तू आम्हाला जॉईन का करत नाहीस असं विचारतात त्या मकरंदला. आणि मकरंद म्हणतो व्हॉट, म्हणजे तो म्हणतो तर असं म्हटल्यानंतर येस ऑफकोर्स असं दुर्गादेवी म्हणतात. तर मकरंद म्हणतो नाही ते शक्य नाही आहे मॅडम, कारण तुमची इंडस्ट्री आणि माझी इंडस्ट्री फार वेगळी आहे असं तो सांगतो. इकडे तुम्ही कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहात आणि मी तर तोपर्यंत दुर्गादेवी म्हणतात पण आम्हाला असं वाटतं की तुझ्या गुणांना चांगला स्कोप आहे आमच्या इंडस्ट्रीमध्ये असं त्या सांगतात. प्रेक्षकांनो, घमंडेला पण कळत नाही आहे बरं का यांच्या मनामध्ये काय आहे ते. तर मकरंद त्यांना विचारतो कशावरून, तर दुर्गादेवी म्हणतात बच्चा हे केस पाहिलेस का, हे केस काही उगाच पांढरे नाही झालेले, तुझ्या वयापेक्षा जास्त अनुभव आहे आमच्या पाठीशी असं त्या सांगतात. आणि मग पुढे म्हणतात समोरचा माणूस बघितला की मग आम्ही त्याची कुंडली मनातल्या मनात काढू शकतो. तर मकरंद म्हणतो पण काय आहे ना मॅडम, म्हणजे माझ्या बाबतीत तुमची कुंडली जराशी चुकती असं म्हणून सांगतो. तर दुर्गादेवी म्हणतात तू फार घाई करतोयस तू बच्चा असं म्हणतात. पुढे कदाचित हा तुझ्या वयाचा दोष असेल असं आणि म्हणतात बरं का. आणि म्हणतात पण आम्ही काय म्हणतो ते तर ऐकून घे. आणि आता काय म्हणतील दुर्गादेवी मॅडम, त्या म्हणतात तू दिल्लीत जे काही काम करत होतास ते इंडस्ट्री स्पेसिफिक असेल असं आम्हाला नाही वाटत असं त्या म्हणतात. म्हणजे तू तिकडे मॅनेजर होतास ना असं त्या विचारतात. आणि मग मकरंद त्यांच्याकडे बघत राहतो बरं का, ह्यांनी सगळी माहिती काढले तर मॅनेजच करायचं असेल तर तू आमच्याकडेही करू शकतोस असं दुर्गादेवी म्हणतात. मग तुमच्या ऑफरसाठी खूप खूप धन्यवाद पण नाही असं मकरंद सांगतो त्यांना डायरेक्टली. पण म्हणतो मी इतके दिवस नोकरी घेतली नाही त्यामागे काही कारणं आहेत. तर कारण काय आहे, ते कारण असं आहे की मला अशी नोकरी हवी जी मला ह्या देशाबाहेर, मला या देशातनं बाहेर पाठवेल नोकरीसाठी. आणि मग प्रेक्षकांनो इकडे दुर्गादेवींचे डोळे मोठे होत आहेत. दुर्गादेवी म्हणतात मकरंदला वेट वेट वेट, अशी नोकरी जर का आम्ही तुला दिली तर. आता मकरंदला कळत नाही दुर्गादेवींच्या डोक्यात नेमकं काय चाललंय. दुर्गादेवी पुढे म्हणतात head of UAE and Middle East Narda Constructions असं सांगतायत. तर इकडे स्वीटीला आई पट्टी बांधून देतात. आई म्हणतात काय गं स्वीटी किती धांदरटपणा करतेस तू. तर स्वीटी म्हणते तुम्ही कशी तुमची सगळी कामं बराबर करता, वैसे मुझे भी आना चाहिए ना. तर आई म्हणतात तिच्याकडे हसून अगं पण बाळा मी आता किती वर्ष झाली हे सगळं करतीये, हात बसलाय माझ्या या सगळ्या गोष्टींवरती, तसं म्हणून माझी कामं बरोबर होतात. तू आत्ता कुठे या सगळ्या जबाबदारीने करायला लागलेस, एकदम कशी तुला सवय होईल. पहिल्यांदा हात बसवून घे कामांवरती, मग घाईघाईने करायच्या गोष्टी कर. लेकिन क्या करू आई, म्हणजे हो जाता है असं म्हणते स्वीटी. तर हो जाता है आई पण म्हणतात आणि म्हणतात खरं आहे गं, पण त्रास कुणाला होतो, तुलाच सहन करावा लागतो ना असं म्हणतात. मग त्याच्यानंतर कोई बात नाही, तुम्ही आहात ना माझी काळजी घ्यायला असं म्हणते. तर आई म्हणतात मी आई म्हणून काहीही केलेलं चालतं का गं, बरी आहेस तू असं विचारतात. तर स्वीटी म्हणते आई थांबा एक मिनिट असं म्हणते आणि ती मोबाईल आणते आणि ती जी काल रील दाखवत होती ना की बिझनेस, घरातून बिझनेस करायचा, तर त्याच्याबद्दल ती माहिती सांगते. तो एक त्याची त्यांनी आता एक नवीन मार्केटिंग रील पोस्ट केली, ही बघा. तर आईनं ती रील दाखवते आणि मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात हा पण काय आहे का त्यामध्ये? तर मेक लाईफ बेटर अशी त्यांची टॅगलाईन आहे. आणि आई आपलं ते सनशाईन प्लाझा आहे ना, वहा उनका सेमिनार आहे, मला असं वाटतं की आपण जायला हवं. तर आई म्हणतात अगं आपण काय जाऊन करणार तिकडे? तर स्वीटी म्हणते आपण त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन घेऊन येऊया, मला असं वाटतं की आपल्याला हे सगळं नक्की जमेल. आई आपल्याला फक्त त्यांचे फक्त प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत, वापरायचे आहेत आणि आवडले तर विकायचे आहेत. तर आई म्हणतात अगं हो, पण ते प्रोडक्ट वगैरे घ्यायला म्हणजे त्याच्यातून माहिती आहे का त्याबद्दल तुला? तर स्वीटी म्हणते आई प्रोडक्ट ज्या आपण म्हणजे रोजच्या जगण्यात वापरतो तसले आहेत, म्हणजे क्लिन्झिंग ॲक्सेसरीज, सोप, क्रीम्स असं आहेत. तर आई म्हणते पण हे जर प्रोडक्ट विकले ना तर त्यातून पैसेसुद्धा मिळतील. तर आई म्हणतात अच्छा म्हणजे कमिशन मिळेल आपल्याला. तर स्वीटी म्हणते सबसे इम्पॉर्टंट बात ये बिझनेस कोई भी कर सकता है, म्हणजे मार्केटिंग किंवा MBA करण्याची काही गरज नाही आहे, यांचे सगळे सेलर्स लेडीज आहेत आई असं म्हणून सांगतात. तर आई पण लगेच म्हणजे आश्चर्यचकित होतात. मग तुझं काय म्हणणं आहे स्वीटी असं विचारतात. स्वीटी म्हणते आपण ट्राय करून बघूया ना असं विचारते. तर आई म्हणतात आपण, मग स्वीटी म्हणते म्हणजे मी त्यांना मेसेज करून सांगते की आपण इंटरेस्टेड आहोत म्हणून. मग आई म्हणतात हो म्हणजे तुला आवडेल एवढं वाटत असेल तर हरकत नाही करायचं, पण काय आहे ना स्वीटी कसं आहे सगळी खात्री करून घ्यायला पाहिजे, आपल्याला फसवणार नाहीत ना हे बघायला पाहिजे, असं सगळं चाललं आहे. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये मकरंद बिझनेसची अपॉर्च्युनिटी स्वीकारेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा, ते आपल्याला बघायला मिळेल उद्याच्या भागात. तर आईंना मात्र इथे उद्या चक्कर येते आणि नेमकं काय घडणार आहे, काय अडचणी येणार आहेत, मकरंदचा नेमका व्ह्यू काय असणार आहे, हे सगळं आपल्याला उद्याच्या भागात कळेल. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट्स येतात त्याबद्दल thank you. आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.